pitrupaksha म्हणजे आपल्या घरातील वारलेल्या व्यक्तींसाठी समर्पित अशा 15 दिवसांचा कालावधी. पितृ म्हणजे वारलेली किंवा देवाघरी गेलेली व्यक्ती. गणपती विसर्जन झाले म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवसापासून pitrupaksha सुरू होतो. पितृ पंधरवाडा याला याच्यासाठी म्हणतात की अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवसापासून पुढील 15 दिवस हा pitrupaksha सुरू असतो आणि त्याच्या pitrupaksha संपला की त्याच्या दुसऱ्या दिवशी घटस्थापना होते. तर अनंत चतुर्दशीनंतर भाद्रपद पौर्णिमेला सुरू होऊन भाद्रपद सर्व पितृ अमावस्यापर्यंत चालणारा 15 ते 16 दिवसांच्या कालावधीला pitrupaksha किंवा पितृ पंधरवाडा असेही म्हणतात. नातेवाईकाचा मृत्यू ज्या दिवशी झाला असेल त्या तिथीला ते कुटुंबात त्या व्यक्तीच्या नावाने श्राद्ध करतात. पितरांचे श्राद्ध केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुटुंबात सुख समृद्धी राहते. पितृ श्राद्ध करत असताना पूर्वजांच्या त्यांच्या आवडीचे अन्नपदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. पितृपक्षात पूर्वज पृथ्वीवर कावळ्याच्या रूपात येतात म्हणून कावळ्यालाही घास यावेळेस ठेवला जातो. ज्याप्रमाणे देवी देवतांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून पूजाविधी केली जाते, त्याचप्रमाणे पितरांना मोक्ष मिळावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबावर सर्व सुख समृद्धी शांती राहावी म्हणून पितृ पंधरवाड्यात श्राद्ध केले जाते. आपल्या घरातील थोर मोठे व्यक्ती ज्यांनी आपल्यासाठी अपार कष्ट केले आहेत त्यांची आठवण राहावी, पूर्वजांचे आशीर्वाद कायम आपल्या आपल्या कुटुंबावर राहावे म्हणून आपण त्यांची शांती करावी लागते. आजकालच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून वर्षातून एक दिवस या 15 दिवसातून प्रत्येकाचा एक दिवस श्राद्ध करावा असा ठरलेला दिवस असतो. तो एक दिवस पितरांसाठी गोडाधोडाचा नैवेद्य द्यावा लागतो. पूर्वीच्या काळात पितरांचा जो मृत्यू आहे कधी झाला याची तारीख त्यांच्या फोटोवर टाकली जायची. आजही तुम्ही पाहिलं असेल की ग्रामीण भागात भिंतीवर असे पूर्वजांचे चित्र लावलेले असतात आणि त्याच्यावरती पांढऱ्या पेंटनी अशी त्यांची मृत्यू तारीख लिहिलेली असते. याच्यामुळे कशी होते की त्यांची आठवण कायम आपल्या सोबत राहते, मृत्यू दिन आपल्याला लक्षात राहतो. आणि वर्षातून काही दिवस पूर्वजांच्या शांतीसाठी नैवेद्य ठेवला जातो. पितृपक्षात अन्नदान केले जाते. पूर्वजांच्या स्मरणार्थ एक व्यक्ती जेवू घातली जाते. पितृपक्षात श्राद्ध तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षात पितरांना त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून कावळ्याला घास दिला जातो आणि एक व्यक्ती जेवू घातली जाते. आता थाटामाटात गणपती बाप्पाचे 10 दिवस आपण स्वागत केले, त्याच्यानंतर विसर्जन झाले, त्याच्यानंतर 15 दिवसांनी परत घटस्थापना, दसरा, दिवाळी, जणू काय आपल्या सणांचा हंगामच सुरू असतो. मग यामुळे आपल्या पितरांची आपल्याला विसर पडू नये म्हणून हा मधला काळ 15 दिवस पितरांसाठी समर्पित केलेला आहे. म्हणून यावेळेस आपण वारलेले जे व्यक्ती आहेत त्यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी टाळायच्या असतात, म्हणजे काही शुभ कार्य करायचे नसतात. आता जसं महत्त्वाचं आहे की या 15 दिवसात आपल्याला घर खरेदी करणे, एखादं वाहन खरेदी करणे, प्लॉट खरेदी करायची आहे, उद्योगधंद्याची तुम्हाला सुरुवात करायची आहे किंवा लग्न, साखरपुडा किंवा मुंज या 15 दिवसाच्या काळामध्ये हे शुभ कार्य केले जात नाहीत. आता दैनंदिन जीवनातील खरेदी आणि जी इतर कामे आहेत हे या सर्व करायला काहीच हरकत नाही आहे. तर तुम्ही सुद्धा या गोष्टी या 15 दिवसांमध्ये टाळा. आता मी तुम्हाला 3 अशा वस्तू आहेत की आपल्या ज्या सहज लक्षात येत नाही ना, आपण या पितृपंधरवाड्यामध्ये सहज ते खरेदी करून घरी आणू शकतो, त्याबद्दल आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. आता सर्वात पहिले वस्तू मी तुम्हाला सांगते की ती म्हणजे झाडू. आता धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी करणे शुभ मानले जात नाही. तुम्ही pitrupaksha सुरू होण्यापूर्वीच झाडू खरेदी करून आणा किंवा जो जुना झाडू आहे तो 15 दिवस तुम्ही त्याला 15 दिवस त्याचा वापर करा आणि 15 दिवस पितृपंधरवाड्याचे संपल्यानंतरच तुम्ही झाडू आपल्या घरामध्ये नवीन झाडू खरेदी करून आणा. आता दुसरी वस्तू म्हणजे देवघरातल्या. आता देवघरासंबंधित मी तुम्हाला सांगते की या 15 दिवसामध्ये तुम्हाला देवी देवतांच्या काही मूर्ती, आता कधी कधी कसं होतं, काही मूर्ती खंडित झाल्या, काही खराब झाल्या, आपण विचार करतो की आता सण पुढे येणारच आहेत, नवरात्र आहे, तर आपण त्यावेळेसाठी काही देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो किंवा टाक बनवायचा असेल आपल्याला, किंवा देवघरासाठी आपल्याला समई घ्यायची आहे, निरांजन किंवा मोठा दिवा घ्यायचा आहे, देवघरासाठी चौरंग पाट वगैरे, तर अशा वस्तू आपल्याला लक्षात राहत नाही. देवघरासाठी देवांसाठी वस्त्र किंवा त्यांच्यासाठी काही हार, फूल, जसे फुलांचे प्लास्टिकचे फुलांचे माळा वगैरे असतात. आता सध्या गणपतीमुळे सगळ्या बाजारपेठा यांनी फुललेलेच असतात, तर आपल्याला असं वाटतं की यावेळेस आपण खरेदी करू. तर तुम्ही गणपतीच्या काळामध्ये खरेदी केली असेल तर चालेल, पण या पंधरवाड्यामध्ये तुम्ही या गोष्टी टाळायच्या आहेत. तर लक्षात आलं असेल की देवी देवतांचे फोटो, मूर्ती, टाक, समई, निरांजन, दिवे अशा देवघरात वापरण्यात येणाऱ्या वस्तूसुद्धा तुम्हाला या 15 दिवसामध्ये खरेदी करायची नाही. थोडक्यात काय तर तुम्हाला सांगते की अनंत काळ टिकणाऱ्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे जे आपण खूप वर्षानुवर्ष ज्याचा वापर करणार, तर दैनंदिन जीवनात ज्या वस्तू आपण आणणार, वापरणार, संपणार, या वस्तू आणण्याला काही हरकत नाही, ह्या खरेदी करू शकता. पण ज्या अनंत काळ स्थायी रूपात आपल्या घरामध्ये राहणार आहेत अशा वस्तू आपल्याला या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये टाळायच्या आहेत. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते की तिसरी वस्तू म्हणजे सोने किंवा चांदीचा एखादा दागिना. आता सोने आणि चांदी यालाही लक्ष्मी स्वरूप मानले जाते आणि हे आपल्या घरामध्ये स्थायी रूपात म्हणजे अनंत काळ आपल्यासोबत असतात. म्हणून सोनं आणि चांदी या 15 दिवसाच्या कालावधी तुम्ही कोणताही दागिना किंवा मोठा घ्यायचा असेल किंवा छोटासा अगदी 1 ग्रामचा जरी तुम्हाला आणायचा असेल तर या 15 दिवसामध्ये ते खरेदी करायचं तुम्ही टाळायचं आहे. तर अशा या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांसाठी तुम्ही कोणतेही कार्य आनंदाने करा आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहावा म्हणून प्रार्थना करा. आणि या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या ते प्रयत्न असा करा की या पितृपंधरवाडा संपल्यानंतर त्यांची खरेदी करा. तर या पितृपंधरवाड्याची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.